शेतकऱ्यासाठी आता सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, म्हणजेच की महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, पीएम किसान योजनाचा हे 20व्या हप्त्यासह शेतकऱ्याला कृषी मंत्र्याकडून एक महत्त्वाचे आव्हान सांगण्यात आलेले आहे. ते आव्हान कोणते असणार आहे, 20 हप्त्याबद्दल आहे का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पीएम किसानच्या हे 20व्या हप्त्याचे जे काय शेतकऱ्याला कृषी मंत्र्याकडून एक महत्त्वाचे आव्हान सांगण्यात आलेले आहे. बऱ्याच शेतकऱ्याला आता प्रश्न पडत आहे की आता हे 20वा हप्ता कधी मिळणार आहे. बघा, बऱ्याच शेतकऱ्यांची आता पीएम किसान सन्मान निधी योजनाची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता हे पीएम किसान म्हणजे कृषी मंत्र्याकडून हे आव्हान करण्यास सांगितलं आहे. हे आव्हान काय सांगितलं आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ छोटासाच होणार आहे, तुम्हाला बघायचा आहे पूर्ण, तरच तुम्हाला कळेल की आता कृषी मंत्र्याकडून जे का महत्त्वाचे आव्हान काय सांगण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, इथं तुम्हाला आपण डेमो सुद्धा बघा, ही लोकमतकडून आपल्याला न्यूज आलेली आहे. ठीक आहे, आता लोकमत पेपर तर सगळ्याला माहीतच असेल. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा, पीएम किसानचा हे 20वा हप्ता म्हणजेच की पीएम किसान योजनाची स्कीम कधी मिळणार या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. आता याबद्दल अनेक तारखेचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे, मात्र अद्यापही तारखेबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्याला हे पीएम किसानचा ही 20व्या हप्त्याचे जे काय कधी मिळणार याची प्रतीक्षा बरेच शेतकरी करत आहे. पण याबाबत अनेकदा तारीखवर तारीख अंदाजसुद्धा वर्तवण्यात आलेले आहे. आता बऱ्याच तारखेला सुद्धा पीएम किसान योजनाचा हे अंदाज सांगण्यात आलेला होता की सोशल मीडियावरून की पीएम किसान संबंधी योजनाचा हप्ता या तारखेला मिळणार, या तारखेला मिळणार, असा भरपूर सारा अंदाज सांगण्यात सुद्धा आलेला होता. मात्र पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता अजून सुद्धा जमा झालेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे हप्ता कधी जमा होणार आहे आपण बघू समोर काय म्हणतात ते. ठीक आहे, आता शेतकरी मित्रांनो बघा, तात्पुरती केंद्र सरकारकडून एक शेतकऱ्याला एक महत्त्वाचं आवाहन करण्यात आलेले आहे. आता बघा, तात्पुरतेच म्हणजेच की केंद्र सरकारकडून शेतकऱ्याला आता एक महत्त्वाचे आवाहन करण्यात आलेले आहे. ते आव्हान काय असणार आहे, खूप महत्त्वाचं असणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की बऱ्याच शेतकऱ्याला हे आव्हान जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. कारण की बऱ्याच शेतकऱ्याला हे आता हे आव्हान जाणून घेतल्यानंतर शेतकऱ्याची जे काय टेन्शन आहे ते दूर होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता बघा, पीएम किसान सन्मान निधी योजनाचा ही 20वा हप्ता आता बघा कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा, पीएम किसान योजनाचा ही 20व्या हप्त्याचे म्हणजेच की पीएम किसानचे जे काही 20वा हप्ता ते इन्स्ट्रुमेंट आहे, ठीक आहे, ते वितरण आज होईल उद्या होईल या आवेशाने म्हणजे की बघा या आशेवर शेतकरी आहेत. म्हणजे की पीएम किसान म्हणजे की बघा, नरेंद्र मोदी बिहार येथील एका कार्यक्रमात हा हप्ता वितरित करण्यात असल्याचे सांगण्यात येत होते. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच आम्ही सुद्धा तुम्हाला सांगितलं होते की सोशल मीडियाच्या अंदाजानुसार की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हप्ता हे आज येईल या उद्या येईल, या आशयावर शेतकरी आहेत. आता बघा, पीएम किसान नरेंद्र मोदी बिहार येथील कार्यक्रमात हा हप्ता वितरित करण्याचा असल्याचे सांगण्यात येत होते, मात्र असे काही झाले नाही. आता बघा, पीएम किसान सन्मान निधी योजना हे काय नरेंद्र मोदी हे बिहारमधून हे मोतीहारीमध्ये एका इलेक्शनच्या हे कार्यक्रमात गेले होते, तर बऱ्याच जोनाचा अंदाजसुद्धा होता की पीएम किसान हे नरेंद्र मोदी हे बिहारमधून हे 20वा हप्ता जाहीर करतील, पण असं काही झालेलं नाही आहे. ठीक आहे. आता याबाबत बऱ्याच तारीखसुद्धा आपण अंदाज केलेल्या होत्या की सोशल मीडियावर अंदाज झालेल्या होत्या. बघा, याबद्दल 18, 19, 20 जुलैपर्यंत हे हप्ता वितरित होईल असंही सांगण्यात येत होते. मात्र जे काय निराशा झालेली आहे शेतकऱ्याची, मात्र निराशा झालेली आहे. हे फक्त या तारखे फक्त अंदाज सांगितला आहे. एक्झॅक्ट तारीख कोणती असणार आहे, कोणत्या तारखेला हे हप्ता मिळणार आहे, शेतकरी मित्रांनो बघा, हे अंदाज सोशल मीडियावर सांगण्यात आलेला होता. मात्र आता जी तारीख आपण सांगणार आहोत त्या तारखेला म्हणजे की बघा, आता शेतकरी मित्रांनो, अशाचे केंद्रीय बघा, अशाच केंद्रीय कृषी मंत्र्याकडून एक शेतकऱ्यांना महत्त्वाचे आवाहन करण्यात आलेले आहे. ते असे की शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सोशल मीडियावर पीएम किसान योजनाच्या नावाखाली फसवणूक केल्या जात आहे. आता चुकीच्या माहितीपासून सावधान राहा. सध्या अनेक शेतकऱ्याला बनावट लिंक, कॉल, मेसेज येत आहेत. अशा गोष्टीपासून दूर राहा. आता बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला आता 20 हप्त्या शेतकरी हे वाट पाहत आहे. आता जर तुम्हाला सुद्धा SMS बघा, SMS तुम्हाला जर येत असेल, SMS येत असेल की पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या 20 हप्ते तुम्ही KYC करा, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, KYC हे तुम्हाला मॅसेजद्वारे येत नाही. तुम्हाला फक्त पीएम किसान सन्मान निधीच्या governmentin.comवरच तुम्हाला तिच्यावर जाऊन तुम्हाला हे KYC करावं लागते. आता मग बघा शेतकरी मित्रांनो, हे KYC तुम्हाला त्या साईटवर जाऊन करावं लागते. पण बघा आता शेतकरी मित्रांनो, जी काय आपण माहिती तुम्हाला सांगतो ही माहिती खूप महत्त्वाची आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्याला ही फसवणूक केली जात आहे. बऱ्याच शेतकऱ्याचे हे पैसेसुद्धा बँक अकाउंटमधून गायब होत आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा, अशाच केंद्र कृषी मंत्र्याकडून एक शेतकऱ्याला महत्त्वाचे आवाहन करण्यात आलेले आहे. ते असे की शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सोशल मीडियावर पीएम किसान योजनाच्या नावाखाली फसवणूक केल्या जात आहे. चुकीच्या माहितीपासून सावधान राहा. सध्या अनेक शेतकऱ्याला बनावट लिंक, कॉल्स, मेसेज येत आहे. अशा गोष्टीपासून दूर राहा आणि 20वा हप्ता इतर माहिती हे फक्त pmkisangovernmentin.com आणि PM किसान ऑफिशियलीवर देण्यात येईल अशी सूचना करण्यात आलेली आहे. आता केंद्रीय मंत्र्याकडून बघा, मंत्रालयाद्वारे हे आपल्याला सांगण्यात आलेले आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनाचे हे 20वा हप्ता फक्त आपल्याला हे pmkisan.governmentin.comवर आपल्याला फक्त हिच्यावर आपल्याला माहिती कळवण्यात येणार आहे. आपल्याला SMSद्वारे माहिती येणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो खूप महत्त्वाचा हे तुम्हाला पॉईंट आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्याचे हे पैसे त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्याचे हे पैसे गायब होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, हे पैसे गायब न होण्यासाठी तुम्हाला काय कामे करावे लागेल. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान योजनेच्या नावाखाली हे सोशल मीडियावर अनेक जे काय खोट्या, ठीक आहे शेतकरी मित्रांनो बघा, खोट्या माहिती आणि बनावट संदेश जे काय पसरवल्या जात आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांना तुमचे कष्टाचे पैसे ठेवा, खोट्या फसवणुकीपासून दूर राहा. फक्त पीएम किसानच्या अधिकृत पोर्टलवर याबाबत माहिती देण्यात येईल. याशिवाय लवकरच पीएम किसानच्या हप्त्याबाबत घोषणा करण्यात येईल, असे स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता. बघा शेतकरी मित्रांनो, हे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हे 20वा हप्ता हे कधी जमा होणार आहे? आता शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हे 20वा हप्ता, आता आपल्याला हे कृषी मंत्र्याकडून हे आव्हानसुद्धा सांगण्यात आलेले आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पासून आपल्याला जे काय साईट येतात बघा, जे काय तुम्हाला SMS येतात तिच्यापासून तुम्हाला दूर कसं राहायचं आहे ते सुद्धा सांगितलं आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा, इथं अंदाज सोशल मीडियाद्वारे आपल्याला इथं अंदाजसुद्धा सांगितलेला आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा आहे सोशल मीडियावर हे आपल्याला हे अंदाज सांगला होता, पण तरीसुद्धा या तारखेला पैसे जमा झालेले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता हे पीएम किसानचे पैसे कधी जमा होणार आहे, लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. आता बघा, पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या जे काही 20व्या हप्त्याला हे बघा शेतकरी मित्रांनो, 4 महिने होऊन सुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता अजूनसुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नाही. जर शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पहिले बघा, जर तुम्हाला 27 तारखेच्या समोर जे का हप्ता मिळेल तर या हप्त्याला सर्वात लेट हप्ता मिळेल असं जाहीर होईल. आता शेतकरी मित्रांनो बघा, अजूनसुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची ही तारीख जाहीर झालेली नाही. फक्त सोशल मीडिया हे अंदाज सांगत असतो, ठीक आहे, सोशल मीडिया हे अंदाज सांगत असतो, पण पीएम किसान सन्मान निधी योजनाची ही 20व्या हप्त्याची अजूनसुद्धा तारीख जाहीर झालेली नाही आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा जाहीर होईल तेव्हा पीएम किसान सन्मान निधी योजना या साईटवर म्हणजे की जे काय कृषी मंत्र्याने आपल्याला सांगितले आहे, जे काय मंत्रालयाकडून सांगण्यात आलेले आहे की पीएम किसानच्या जे काय गव्हर्नमेंट जे काय साईट आहे, ठीक आहे, .in या साईटवर आपल्याला कळेल की पीएम किसानचा ही 20वा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे. लवकरात लवकर म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपल्याला 25 तारखेपर्यंत कळेल की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा ही 20वा हप्ता आपल्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही information पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.